नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात होणार आहे. कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा आणि उपाय करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा कालावधी म्हणजेच शारदीय नवरात्री. अश्विन शुक्ल प्रतिपदा ते अश्विन शुक्ल नवमीपर्यंत आपल्याला आई भगवतीची सेवा करायची असते. तर यावर्षी बावीस सप्टेंबर दो दोन हजार पंचवीस ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला नवरात्री साजरी करायची आहे आणि दोन ऑक्टोबरला दसरा हा साजरा करणार आहोत. आणि आई भगवतीची सेवा करण्याचा सर्वात महत्त्वाचा काळ हा नवरात्री आहे आणि त्यामुळेच या नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची आणि आई भगवतीची आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची असते. यासोबतच या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्याला काही नियमांचे देखील पालन करायचे असते, काही चुकाही आपल्याला टाळायच्या असतात, तरच आपल्याला आपल्या सेवेचे फळ हे मिळत असते. तर कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत आणि कोणते नियम पाळायचे आहेत, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, एकूण चार नवरात्री असतात, तर दोन गुप्त असतात आणि एक शारदीय नवरात्री आणि दुसरी चैत्र नवरात्री. तर या दोन आपण साजरी करत असतो आणि त्यातीलच शारदीय नवरात्री ही अतिशय महत्त्वाची नवरात्री मानली जाते आणि यासोबतच महिलांची देखील सर्वात आवडतीचा नवरात्री ही मानली जाते, कारण या नवरात्रीमध्ये आपल्याला आई भगवतीची आणि आपल्या कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा करायची असते. आणि तुम्ही घटस्थापना करा किंवा नका करू, तरीही शारदीय नवरात्री येते तेव्हा घरामध्ये आपल्याला काही नियमांचे पालन हे करावेच लागते. तर ते कोणते, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, घरामध्ये घटस्थापना करत असाल किंवा नसाल तरीही काही गोष्टी ह्या आपल्याला पाळायच्या आहेत. आणि तुमच्या घरामध्ये जर तुमच्या कुलदेवीचा टाक असेल तर आवर्जून आप तुमच्या घरामध्ये तुम्ही घटस्थापनाही करा. तसेच तुमच्याकडे जर कुलदेवीचा टाक किंवा फोटो नसेल तर तो तुम्ही बनवून घ्या. आपल्या कुलदेवीचा फोटो तरी आपल्या घरामध्ये असणे खूप गरजेचं आहे, कारण आपली कुलदेवी ही आपल्या कुलाचा उद्धार करत असते आणि त्यामुळे तिची सेवा करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर तुमच्या कुलदेवीचा टाक किंवा फोटो नसेल तर फोटो तरी आवर्जून आणा. तुमच्याकडे तुम्हाला जर टाक घेणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीचा फोटो तरी तुमच्या घरामध्ये घेऊन या. आणि आपल्या कुलदेवीची सेवा ही आपल्याकडनं झालीच पाहिजे. आपल्या घरामध्ये अडचणी या प्रचंड वाढत असतात, त्या आपल्याकडे जर कुलदेवीचा फोटो नसेल, आपण कुलदेवीची सेवा करत नसेल तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी या येत असतात. आणि मग तुम्ही कितीही उपाय करा, कितीही सेवा करा, तरीही त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. आणि त्यामुळेच तुमच्याकडे जर तुमच्या कुलदेवीचा फोटो नसेल तर तुम्ही आवर्जून या नवरात्रीमध्ये तुमच्या कुलदेवीचा फोटो आणा आणि आपल्या कुलदेवीची, आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे. त्यासोबतच या नवरात्रीमध्ये कन्यापूजन, होम हवन, देवीची ओटी भरणं, तर या सर्व गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. त्यानंतर तुमच्या घरामध्ये घटस्थापना असो किंवा नसो तरीही आपल्याला या नवरात्रीमध्ये नऊ दिवस आपल्या घरामध्ये देवघरासमोर हा दिवा लावायचा आहे. त्यासोबतच एकतरी कुन कन्यापूजन घरामध्ये करा, हवन करा, दुर्गा सप्तशतीचा पाठ देखील करा. खूप महत्त्वाच्या आणि खूप शुभ आणि खूप प्रभावी अशा या सर्व सेवा आहेत, तर त्या आवर्जून या नवरात्रीमध्ये करा, जेणेकरून आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला मिळेल आणि आपल्या घरामध्ये कोणतेही संकट अडचणी या येणार नाही. या नवरात्रीमध्ये जास्तीत जास्त सेवा, पूजा पाठ या करायच्या आहे, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये कुलदेवी ही सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करत असते आणि या आठ दिवसामध्ये आपली कुलदेवी घरामध्ये आलेली असते आणि त्यामुळेच या आठ दिवसामध्ये जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे, काही गोष्टींचे पालन करायचे आहे, काही नियम पाळायचे आहे. तर बघा, या काळामध्ये घरामध्ये मद्यपान, धूम्रपान करू नका, मांसाहार देखील करू नका, तर हे पाळलेच पाहिजे. त्यासोबतच घरामध्ये नवरात्रीच्या काळामध्ये ब्रह्मचर्याचे पालन देखील आपल्याला करायचे आहे, कारण घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये आपली कुलदेवी वास करत असते, त्यामुळे या गोष्टी पाळाव्या. त्यासोबतच तुम्ही जर पहिल्यांदा घटस्थापना करत असाल तर देवीचा टाक असणे गरजेचे आहे. तर बरेच घरामध्ये बघा सासूकडे टाक असतो, दिराकडे असतो, तरीही तुम्ही टाक बनवून घेऊ शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्ही टाक बनवून घेऊ शकता, नसेल तर तुम्ही सुपारी देखील ठेवू शकता, पण टाक असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर घटस्थापना केली की बऱ्याच ठिकाणी सर्वच देव हे घटी बसवले जाते, तर हे फक्त कुलदेवीचं टाकच आपल्याला घटी बसवायचं आहे, बाकी देवांना रोज आपल्याला स्नान घाल घालायचं आहे, त्यांची रोज पूजा करायची आहे, तर त्यांना घटी बसवू नये. तर फक्त कुलदेवीला कुलदेवीचा जो टाक असतो तर त्या टाका तो टाकच आपल्याला घटी बसवायचा आहे. त्यासोबतच घटस्थापनेमध्ये येते ते येतं ते म्हणजेच उपवास, नवरात्रीचे उपवास, तर ते देखील खूप महत्त्वाचे आहे. उपवास हे कोणीही करू शकतं, ज्यांची इच्छा असेल ते करू शकतं. फक्त गर्भवती महिला असतील तर उपवास करू नका, कारण आपण नऊ दिवस उपवास करणार असतो आणि जे आपण उपवासाचे पदार्थ यामध्ये खातो तर त्यामुळे ॲसिडिटी होऊ शकते आणि त्यामुळेच तुम्ही ज्या गर्भवती महिला आहे तर त्यांनी उपवास करू नका. तुम्ही सेवा करू शकता पण उपवास हे करू नका. त्यासोबतच काही ठिकाणी पहिल्या माळेला उपवास करून दुसऱ्या दिवशी सोडला जातो आणि तो अष्टमीला पकडून नव नवमीला सोडला जातो, तर काही ठिकाणी दहाव्या माळेला म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी सोडला जातो. तर तुमच्याकडे ज्याप्रमाणे करत असाल तर त्याप्रमाणे देखील तुम्ही करू शकता. बऱ्याच ठिकाणी या नऊ दिवसामध्ये चप्पल देखील घालत नाही, चामडं घालत नाही. त्यासोबतच या नऊ दिवसामध्ये आपण जी काही उपासना सेवा करणार आहोत तर यामध्ये कोणत्याही प्रकारचं काळं म्हणजे काळे कपडे आपल्याला परिधान करायचे नाही. यासोबतच आपण सेवा करणार आहोत तर चामडं देखील घालू नका, तर यामुळे आपल्याला सेवेचं फळ तर मिळणार नाहीच पण दोष देखील आपल्याला लागले जातील. त्यामुळे या छोट्या छोट्या चुका आपल्याला टाळायच्या आहे. त्यासोबतच या काळामध्ये या काळामध्ये आपल्या घरामध्ये भांडणं करू नका, भांडण होणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि कोणालाही अपशब्द बोलू नका, तर यामुळे देखील दोष लागले जातात. उपवास कोणीही करू शकतं, मासिक धर्म असेल तर उपवास तुम्ही करू शकता, पण पूजा तुम्ही घरातल्यांकडनं घट बसवून घ्यायची आहे किंवा तुम्ही गुरुजींकडून देखील घट बसवून श बसवू शकता आणि पाच दिवसानंतर तुम्ही तुमची जी पुढची पूजा आहे तर ती तुम्ही पूजा आणि सेवा करू शकता. तसेच जर सूतक असेल तर तुम्ही घटस्थापना करू नका किंवा घट बसवल्यानंतर जर सूतक पडलं तर शेजारच्यांकडून पुढची जी काही सेवा नैवेद्य दाखवला जातो तर ते बाकी सेवा पूजा ही शेजारच्यांकडनं करून घ्या, पण घट हा उचलू नका, तिथे जागेवरच राहू द्या आणि शेजारच्यांकडनं तुम्ही पूजाही करून घेऊ शकता. त्यासोबतच घटस्थापना केल्यानंतर घराला कुलूप लावून गावी जाऊ नका. दिवसभर कामासाठी तुम्ही जाऊ शकता, पण रात्री कुलूप लावून कुठेही बाहेर जाऊ नका. तर या नऊ दिवसामध्ये आपल्याला कांदा लसूण तुम्हाला जमेल तर ते देखील वर्ज्य करा. तामसिक पदार्थ आपल्याला वर्ज्य करायचा आहे. तर या काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अवश्य तुम्ही या नवरात्रीमध्ये देखील आपल्या कुलदेवीची, आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि काही नियमांचे देखील पालन करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.